कोण म्हणतं येत नाही? कोण म्हणतं येत नाही? वाघ वाघ आहे. अरे वाघ वाघ आहे. वाघ वाघ आहे. वाघ वाघ आहे.
शंभूराजे वाघ आहे.
हा हा विजय हा शंभूराज देसाईंचा विजय आहे, जो नुसता कामांचा विजय आहे. अख्ख्या भागात तालुक्यामध्ये साहेबांचं काम बोलतंय, बाकी काय बोलत नाही. बाकीच्यांनी मस्त अफवा पसरवला की हे काम केलंय, ते काम केलंय. कोणी पाच वर्ष कोण फिरलं नाही, कोणी काय आलेलं नाही. पण जो साहेबांचे जे काम आहे काम आहे ताळे भागात, या पूर्ण पाटण तालुक्यात साहेबांशिवाय म्हणजे कामाला गतीच नाही कोणत्या ह्याला. जेवढा साहेब जेवढे रात दिवस रात्र काम करतात तसा कुठलाही नेता काम करत नाही आमच्या पाटण तालुक्यामध्ये. नामदार शंभूराज देसाई साहेबांचा, नामदार शंभूराज देसाई साहेबांचा.
दोनशे एकसष्ट पाटण विधानसभा मतदारसंघातून शंभूराज शिवाजीराव देसाई यांचा धनुष्यबाण भरघोस मताने विजय झाला. याचं कारण आहे की त्यांनी प्रत्येक गावागावामध्ये केलेला विकास. विरोधकांना कुठलाही मुद्दा नव्हता, फक्त खोट्या अफवा पसरणं, विकास झालाच नाही असं म्हणणं. परंतु सर्वसामान्य जनतेनं हा विकास जवळनं बघितला. वाडी वस्ती आणि प्रत्येक गाव ना गाव सर्व अत्यंत चांगल्या प्रकारचा विकास झाला.
गाव
शाळा झाल्या, महाविद्यालय झाली, अंगणवाड्या झाल्या, पुलं झाली, रस्ते झाले.
पूल झाला.
आणि असं दिसत असताना सुद्धा विरोधक नुसता सांगत होता की कागदा विकास झाला. परंतु तारळे भागातल्या जनतेनं आणि पाटण तालुक्यातल्या जनतेनं दाखवून दिलं की साहेब हे साहेबच आहेत आणि ते एक नंबर आहेत. आणि त्यामुळं आजचा हा विजय, आम्ही विरोधकांना नेहमीच सांगत होतो की वीस ते पंचवीस हजार साहेब येणार, परंतु विरोधक नुसते खोटे अफवा पसरण्यामध्ये तल्लीन होते.
इलेक्शन पुरतं
परंतु शांतपणानं आपल्या कार्यकर्त्यांनी निवडणूक हातात घेतली आणि साहेबांचा विजय मोठ्या फरकानं केला.
इलेक्शन पुरतं येणाऱ्यांना त्या विजयानं त्यांची जागा दाखवली. ते इलेक्शन पुरते जागे होत्यात एक दोन महिने आणि पाच वर्ष झोपा काढतात, त्यांना जागा त्यांची कळाली.
इथे एकच पॅटर्न चालतो, तो पण शंभूराज देसाई पॅटर्न.
या.